दोन दिवस आतमध्ये असतात.
कोल्हापूरवाल्यांका सांगू.
हा होता कोल्हापूरवाल्यांना.
हे आता का 2 दिवसानच येतो तो.
मारून देणार काय हो.
ही बंद कर.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही थंबनेल का बघितला असं ती मेजवानी आता जाता आम्ही आमच्या ह्याच्या भावाकडे आणि वहिनीकडे हादडूक. तर चला जाऊया आहे ना, आपण जाताला देवगडात. काय काय सगळं आता तुमका दाखवतला. उपाशी आहो दुपारपासून, जेवचा म्हणून काय खालाव नाही आहो. काय गो?
मी जेवले.
आम्ही लय उपाशी आहो रे, लय उपाशी. मेवण्या येताव जेवक. तर चला.
फोटो बघला ते जेवणात.
फोटो बाजून मी जेवणात टाकलाय, तुमका दाखवते खयचो फोटो तो. तर चला आधी तुमचं जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरुवात करताय. श्रावणीच्या भावाक मोठा गिफ्ट घेऊन जातोय बघा. साधो ना या ऑर्गॅनिक लागलं ऑर्गॅनिक पपया. हे आम्ही जे लावलो ना मागे पपई त्याचोच. गाडी चावी घे. स्पेशल गिफ्ट आता. चलो ये. आज ना छोडेंगे सुरमई दम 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 दम.
पडणार.
ते बघा गाडी हय लावला, आता हय लॉक करता आणि हैनाच मागना मग जाऊ तुमका दाखवता. थांबा, श्रावणी तकडे आयडियल बुक डेपोत गेला. हे बघा आता आम्ही हैना मागणात निघतला.
बाबूची प्रोजेक्ट.
प्रोजेक्टचा ह्या घेऊ गेला आणि आतमध्ये रवले हे काय ते पपईच नाही, पपई फक्त.
मग राहिलेच कसे? मग राहुलो ना तो.
ते मान दिला आम्ही त्यांना. चला गाडी लॉक केली. खाली बघा मागच्या दार गो, मागच्या दारान.
मागल्या तरी.
ए तसं नाही आहे ते. आणि आता इथे झाली आहे लिफ्ट. मग लिफ्ट पण झाली. लिफ्टीत ना जाऊया काय गो?
त्याला तुला त्रास कशी होता?
भांडणाचा आवाज येता, जेवण चालू वाटता वहिनीचा.
जोरात.
जोरात.
फोन लावायचा.
बचाव बचाव बचाव. खै रवली इली इली इली. चला रेड कार्पेटवर चला. 2 नंबर बाबू.
वहिनीने अडूनच ठेवली होती वाटतं स्वतःजवळ लिफ्ट.
1 2 4 6.
आमचे पाहुणे येऊचे.
2 नंबरवरच असता बघूचे तेव्हा
वहिनी नुसते वरती खाली करीतच असतात वाटतं लिफ्ट मधून.
लिफ्ट मधनं. कधी बघूचे ते 2 नंबरवरच कशा असता.
कुछ तो गडबड आहे दया, कुछ तो गडबड आहे.
ईश्वर.
लाईट नाही म्हणजे कॅमेरा असू शकता. आणि हे बघा आम्ही ह्यांच्या घरात इलाव. जयवंत जान्हवी गोसावी. हा सुगंध खालना सुटलो की वरना सुटलो?
बाबू सेम टू सेम तुझी अशीच सायकल आहे.
होय होय तशीच आहे. अरे काय कचरा काढतेस?
भाऊ माझ्या त्याला लयच कामाक लावतेस तुम्ही.
हा तर म्हटलं सुगंध काय ना सुटलो.
अहो बोलत राहता.
हे बघा काय काय जोरदार तयारी चालली आहे ती बघा.
हा? सार झाला सार.
सार तयार झालेला आहे बघा.
आणि बिचाऱ्या अक्षरा आमच्या काम लावला नाही एवढीसा.
अहो काय करता माहिती आहे? टीव्ही बघतात होय.
आणि हे आता बाजूचे काम करता गो.
सांगत राहू.
चला बाहेर बसूया.
देते मग बोलत राहता ना.
तर ही बघा अक्षरा ना आम्हाला गाडी दाखवते भारीतली. धूर पण येतो ना अक्षरा त्याच्यातून.
हो.
ही बघा कसली गाडी आहे बघा भारी.
पोच करा.
अरे आमच्या व्हिडिओ बघायचे सोडून तू कसल्या व्हिडिओ बघतेस हे?
तो बाबा गेलेला ना तिकडे फिरायला.
मग आमच्या बघतेस की नाही?
बघते.
असे आम्ही सबस्क्रायबर जोडून ठेवलेले आहो सगळीकडे. श्रावणी कामाक लागलाय काय तिकडे?
हा, करता तिकडून तिकडून तिकडून.
काय बोलाच बोलशाल बिलशाल मी कट बीट करूच आहे ना. हा त्याच्यामुळे आता तू मदत करतला वहिनी का?
वहिनी भांडे बिंडे घासून टाकलाय.
म्हणून
तू तू येऊन घासशील म्हणून घासलं वाटतं तिने आधीच.
आता मी चपात्या बनवणार.
चपात्या बिपात्या
वा वा वा,
हे बघ, बाबा खाली.
चालू केलीस? ही बघा केवढी गाडी आहे ती बघा मोठी. धूर आधी काढून दाखव धूर. हा बघा मित्रांनो धूर येतोय बघा. हा दिसतोय का तुम्हाला धूर बघा? हा बघा.
येस, चालो.
हा कुठे पण चालते ना ती.
हा?
आण बघूया, मी चालून बघतो आता. तर हे बघा बघू शकतास केवढे मोठे फोडे त्याच्यावरनं समजू शकतास ती केवढी मोठी होती ती.
नाही फोटो टाकू,
फोटोत कसं लगेच समजत नाही ना, फोटो दाखवतो तर.
फोटो टाकूचा माझ्या.
लसूण
दोन दोन युट्यूबर इले मोठं काम नाही हा.
म्हणजे वहिनीची एवढी रेसिपी भारी असताना युट्यूबरांची नुसती ही लागलेली हा, लाईन लागलेली हा.
लाईन लागली या.
दोनच राहतले.
दोनच रवतले एवढे फोडी मोठे त्याच्यात ना, एवढ्या पिढ्यावर दोनच रवतात. गार.
तुम्ही असो हात लावून दाखवा बघूया, केवढे मोठे मोठे सांगू समजान दे, दाखवा बघूया.
सॅलड केलेलं.
तर आम्ही येवच्या आधी वहिनीनकडे सार बनवून घेतलेला आणि त्याच्यामुळे त्याची काय व्हिडिओ तुमका रेसिपी दाखवता येईल नाही हा. तर तुमका तुम्ही जर रिकमेंड केलात, जास्तच तुमचे कमेंट असतील तर आम्ही मग वहिनीची ती स्पेशल रेसिपी पुन्हा एकदा तुमका दाखवू. त्याकडे काय लक्ष द्यायची गरज नाही, काय ही आता खेळतच राहतली. एक खंय चालला स्कूटरवर ना?
पेट्रोलच संपवतोय सगळी.
चालवतो तू, पेट्रोल टा कसा संपवी?
कसं बोलू? हे मला संपवलं छोटे छोटे.
हा मग जड होतं त्याच्यामुळे संपता वाटतं. मी
ते बघा, बघू शकतास मस्त मासे फ्राय झाले आहेत आणि वहिनी छान असं काकडे बिकडेचं असं डेकोरेशन करतो, गार्निशिंग करतात. तर हे आपले स्टार्टरचे आहेत. नंतर व्यवस्थित असे मस्त हे बघा, हे भाजूचे आहेत अजून, ह्या स्टार्टर फक्त.
असं दाखव माका दाखव.
हे बघा. हां
पैसे घेऊन येतोय.
लहान मुलांनी बघत नाही बसायचं, सगळं खायचं.
ही बघा, ही हा वाला भाकर नाही खाता. का नाही बरोबर.
मी तुला काढून देते राईस, थांब. ह्या काढते म्हणजे या आचारी सारखं करता.
बोलते बोलते घेते लवकर.
हा, मी काढून देते.
आणि कसं झालं ते सांगा. काकीला सांग, काकीने बनवलाय ना.
कोणी बनवले? मस्त आहे.
Thank you. भरपूर जेवायचं.
अक्षरा जेव जेव आधी, जवळ घे ताट.
एक नंबर.
एक नंबर.
Awesome.
Awesome.
Amazing.
आणि काय काय ते आठवते आठवते शब्द बोला.
त्याला पाणी देऊ का ना?
देते थांबा. खयचा म्हणतात?
ते बघा मस्तपैकी वहिनीनी फ्राय केलेले बघा कसे लावलेले आहेत ते.
काय लावलेलं पण बोला काय ना, काय का सुचत नाही
हे फोडी मस्त वाटतं. आता खाऊन बघूया टेस्ट कशी झाली आहे ती.
मग. हा
आतमध्ये दरवाजा लावताना हळू लाव.
ते बघा कांदो बिंदो मस्तपैकी कापलेलो असा, कांदो घेऊया.
हो, तुमचा ठेवायला काय तसा
श्वास माझा
लिंबू आणि बघा मस्त की मोठे मोठे फोडी आहेत सुरमईचे.
कशाला पाहिजे? उद्या भात भात चपाती वाढा वहिनी दादांका. आधीच शूटिंग करून मोकळे झाले.
मागच्या वेळी राग येलो तो बिर्याणी करून दिलंच नाही, मी त्यांना सांगितलंय.
मस्त की सुरमई असा.
मला वहिनी हे दे ना कांदा.
आणि आता आपण टेस्ट करतो ही बघा, बघू शकतास.
थांबा, दादा दिसतो नाही.
नको दे का लागू.
पाच.
एक नंबर.
वा वा, छान, खूप छान.
वा वा.
गरम होता रे आज, गरम होता वहिनी.
ह्या तुमका आम्ही सकाळीच सांगितलेला काय घातलास म्हणून.
लोक तेव्हाच नावं ठेवतात जेव्हा चांगलं असतं तेव्हा.
तो विषय नाही.
<laughs> म्हणजे आम्ही हा.
काल थंडी होती ना, तेव्हा घातलेलं नाही, अजून खाल्ला नाही आम्ही.
ही थंडी कसली आहे, तुम्ही शिरगाव यावाच.
आचारी लेट खातात.
आता ज्यांनी बनवलं ते सांगणार कसं कसं झालंय ते.
छान झालाय.
छान छान छान.
मस्तच झाला ना, एक नंबर.
फॅन लावू ना.
लावू. बापरे, किती जेवलास तरी किती.
7 फोडी खाले, 7.
बाबा माझ्या.
मेवण्याचा आणि वहिनीचा प्रेम उतू गेला त्याच्यात.
किती यानं 5 खालाय काय तर बघा.
भारी आणि अप्रतिम चव. तुम्ही फोटो बघून म्हणजे व्हिडिओत बघून पण सांगू शकता की किती भारी टेस्ट होती ते.
आणि एंड करा व्हिडिओ तो.
जर तुमका हे व्हिडिओ आवडलो, आमचो मस्तपैकी आज पाहुणचार झालेलो, आम्ही लय खुश झाला, भारी वाटलं व्हिडिओ. तुमका पण आवडलं असं तर कमेंट करा.
काय भारी वाटलं, लय पाहुणचार झालो दिसता बघा.
चढला चढला म्हणजे मासो चढलो हा, जेवण चढला तर तुम्ही काहीतरी दुसरा म्हणसाल.
जवान चढला.
गाडी आपण आज स्टार्ट केली आहे.
तर ह्या लावा, गेट लावा, गेट लावा, गेट लावा.